वॉचमॅनचे हातपाय बांधून LED TV चोरणारे जेरबंद, 10 LED TV हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. धनगरवाडी, जेऊर, तालुका नगर येथे दिनांक 9/3/2024 रोजी शुभम ट्रेडर्स शोरूमच्या पाठीमागील बाजूचे लोखंडी शटर उचकटून आत प्रवेश करून शोरूममधील कामगार बाबूलाल राजभर याचे हातपाय पॅकिंग पट्ट्याने बांधून शिवीगाळ आणि मारहाण करून शोरूममधील 1,55,000 रुपये किमतीचे PHX Samsung कंपनीचे 17 LED आणि तांब्या पितळाचे भांडे बळजबरीने चोरून नेले होते. याबाबत सोपान भिकाजी शिकारे, राहणार धनगरवाडी, जेऊर, तालुका नगर यांनी MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 262/2024, भारतीय दंडविधान कलम 394, 34 प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. सदर घटना घडल्यानंतर राकेश ओला, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना नमूद गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. या संदर्भात पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
MIDC police station हद्दीतील धनगरवाडी टोल नाक्याजवळ शुभम ट्रेडर्स या दुकानात रात्री 4 ते 5 अज्ञात चोरट्यांनी तेथील वॉचमन यांना मारहाण केलेली होती. त्यानंतर दुकानाचं शटर उघडून त्यातून साधारण 16 LCD TV हे चोरून नेलेले होते. सदरचे TV हे मारहाण करून बळजबरीने चोरून नेल्याने फिर्यादी सोपान शिकारे यांच्या फिर्यादीवरून MIDC police स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तसंच पथकाचे प्रमुख API Thorat व स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. घटनास्थळी उपलब्ध असलेले CCTV footage, तांत्रिक विश्लेषण यांच्या मदतीने सदरचा गुन्हा हा प्रवीण श्रीधर काळे, राहणार भेंडाळा, तालुका गंगापूर व त्याच्या साथीदारांनी केला असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने वाळूंज, संभाजीनगर तसेच भेंडाळा या ठिकाणी जाऊन आरोपी नामे प्रवीण श्रीधर काळे, ज्ञानेश्वर मनोहर जाधव आणि संतोष अशोक कांबळे या आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपितांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आपले इतर साथीदार अजून सहभागी असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. एकूण 3 आरोपितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून 11 LCD TV साधारण 5,40,000 रुपये किमतीचे हे जप्त करण्यात आलेले आहे.
Bureau report, ATV news, Ahmednagar.